नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. जे लोक अंथरुणावर पडून परमेश्वराचे नाव घेत झोपी जातात त्यांना कधी आयुष्यामध्ये हलक्यामध्ये घेऊ नका. त्यांच्या बाबतीत काय काय घटना घडतात हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, रात्रीचा अंधार सर्वांना सारखाच दिसतो, पण तो सर्वांसाठी सारखाच नसतो. काहींसाठी तो थकव्याचा आच्छादन असतो, तर काहींसाठी तो चिंतेचा ढगसुद्धा असतो. पण ज्या आत्म्यांना झोपण्यापूर्वी देवाचे नाव त्यांच्या ओठावर उच्चारले जाते आणि ते त्यांच्या श्वासामध्ये फुंकले जाते, त्यांच्या चेतनेला काही अदृश्य अतुलनीय प्रकाशाच्या स्वाधीन केले जातात. रात्र म्हणजे अंधार नाही, ती एक दिव्य प्रवेशद्वार बनते. जेव्हा जेव्हा जीवनाच्या धावपळीने, चिंतांनी, त्रासांनी आणि दुःखाने थकलेले मन अंथरुणावर पडते, तेव्हा केवळ शरीराला झोपवतच नाही, तर डोळे बंद करून राम राम, ओम नमः शिवाय किंवा येशू ख्रिस्ताचे नाव जपतो. ही कृती किती सोपी वाटते याचा विचार कधी केलाय का?
याचा विचार नक्की करा, पण जर हा जप.
सवय बनला तर तो सवयीपेक्षाही जास्त बनतो. ते जीवनाचे मार्ग बदलते. जेव्हा एखादी व्यक्ती परमेश्वराचं नाव जपत जप जप करत करत झोपी जाते, तेव्हा ती केवळ झोपलेली नसते, ती एका अदृश्य प्रवासाला निघालेली असते. हा प्रवास झोपेचा नसून आत्म्याचा आहे, शांतीचा आहे, प्रकाशाचा आहे, देवाच्या उपस्थितीचा आहे. महान गुरु परमहंस योगानंद म्हणाले की ज्याप्रमाणे अंधारलेल्या मातीत गाडलेलं बीज अंकुरते, त्याचप्रमाणे रात्रीच्या अंधारामध्ये देवांचे नाव जपल्याने आत्म्यात प्रकाशाचे बीज पेरले जाते. हे सामान्य विधान नाही, तर ते जीवनाचे मूक रहस्य आहे. झोपण्यापूर्वी आपण काय विचार करतो, या आपण कोणत्या भावनेत स्वतःला बुडवतो, ते आपल्या स्वप्नांची दिशा ठरवते. जर आपण रागावलो तर काळजीत किंवा घाबरलो तर आपली झोपही तितकीच अस्थिर, अस्वस्थ आणि भयावह असते. पण जर शेवटचा विचार, शेवटची भावना, शेवटची कल्पना देव असेल, ज्यांच्या मांडीवर संपूर्ण विश्व आहे, तर ती झोप कशी असेल? आणि याची कल्पना करा, ती अजिबातच झोप नव्हती, तर ती समाधी अवस्थेमध्ये होती. एक मूक पूजा, एक अदृश्य प्रवास जो आत्म्याला हळूहळू उंचीवरती घेऊन जातो. हा सामान्य आध्यात्मिक सल्ला नाही, तर तो एक इशारा आहे. आणि दररोज रात्री तुम्ही तुमच्या पलंगावर तुमची वाट पाहणाऱ्या देवत्वाला आमंत्रण दोन्ही आहे. जर तुम्हाला हे रहस्य खरोखरच समजले असेल, तर तुम्ही देवाचे नाव तुमच्या झोपेचे प्रवेशद्वार बनवले, तर माझ्यावर विश्वास ठेवा, प्रत्येक रात्र तुमची प्रार्थना बनेल आणि प्रत्येक स्वप्न एक दैवी संदेश बनेल.
म्हणून आज रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा तुमचा मोबाईल दूर ठेवा, दाराबाहेर चिंता सोडा आणि नंतर तुमचे हृदय, तुमचा श्वास फक्त एकाच नावाने भरा. त्याला हाक मारून तुम्ही झोपी जाता, कारण त्या क्षणी तुम्ही ते फक्त झोपलेले नसाल, तर तुम्ही देवाच्या मांडीवर विश्रांती घेत असाल. ती रात्र शुभ रात्र नसेल तर एक चांगली यात्रा असेल. तर मित्रांनो, फक्त नामजप करण्याबद्दल नाही, तर त्या नामात आपण पूर्णपणे विलीन होण्याबद्दल आहे. ते त्या दिव्य नामाच्या स्पंदनाला तुमच्या अंतरामध्ये प्रवेश करून देण्याबद्दल आहे. जसे की आपण नामजप करतो तसेच आपल्याला श्वास खोलवर जातात आणि चेतना स्थूल ते सूक्ष्म अशी प्रगती होते. तेव्हा एक अनोखा प्रवास सुरू होतो. झोपेचा नाही तर आपल्या आत्म्याचा प्रवास, पलायनाचा प्रवास. जेव्हा तुम्ही देवाचे नाव जपत झोपी जाता तेव्हा तो स्वतःच्या तुम्ही स्वप्नांचा रक्षक बनता. आता कल्पना करा, जेव्हा देव स्वतः तुमच्या झोपेचा द्वारपाल बनतो तेव्हा कोणती नकारात्मक ऊर्जा, कोणती भीती, कोणती चिंता तुमच्या जवळ येऊ शकते? तर विज्ञान म्हणजे की झोपेपूर्वीचा शेवटचा विचार तुमच्या अवचेतन मनात 8 तास सक्रिय राहतो. अध्यात्म सांगते की जर तो शेवटचा विचार देवाबद्दल असेल तर आत्मा झोपेच्या वेळीही ध्यान करत राहतो. म्हणून देवाचे नाव घेत झोपणे केवळ एक आध्यात्मिक सवय नाही, तर त्या आत्म्याला देवाशी कनेक्ट करण्याची एक सोपा उपाय आहे, एक खरा मार्ग आहे. बरेच लोक म्हणतात की त्यांना देवाचे नाव जपण्यासाठी वेळ मिळत नाही, दिवसभराची धावपळ असते, काम, कुटुंब आणि जबाबदाऱ्या जास्त असतात. या सर्व गोष्टीमध्ये अर्थपूर्ण आहेत.
बरेच लोक असं म्हणतात की ज्यांना देवाचं नाव जपण्यासाठी वेळ मिळत नाही, दिवसभराची धावपळ, कुटुंब, जबाबदाऱ्या आहेत. या सर्व गोष्टी अर्थपूर्ण आहेत. पण रात्रीचा तो शांत क्षण, जेव्हा सर्व काही थांबते, तेव्हा जेव्हा दिवे विझतात आणि जग शांत होते, तो एक क्षण असतो जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये खोलवर जाऊ शकता. तर तुम्ही ते पवित्र क्षण तुमच्या मोबाईलवर स्क्रीनवर गमवाल, काळजीपूर्वक गोंधळात वाया घालवाल आणि तुम्ही त्या क्षणाला समर्पित कराल असे नाव जे तुम्हाला झोपेतही जागे ठेवेल. आज मी तुम्हाला हा प्रश्न विचारू इच्छिते की तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी देवाचे नाव जपता का? कारण झोप ही एक छोटीशी मृत्यू आहे. ज्याप्रमाणे मृत्यूच्या वेळी आत्म्याची स्थिती आणि त्याची हालचाल ठरवते, त्याचप्रमाणे दररोज रात्री झोपण्यापूर्वी मनात येणारे विचार आपल्या आत्म्याला दुसऱ्या दिवशी सकाळी जाण्यापूर्वी ऊर्जा प्रदान करत असतात. मी एकदा एका साधकाच्या आत्मचरित्रात वाचले की मी नामजप करत झोपी गेलो. मला स्वप्नात माझे गुरु दिसले.
त्यांनी माझ्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाले, आज तुम्ही मला खरोखर तुमच्या हृदयात बोलावले आहे." ही कथा नव्हती, ती त्या साधकाचा खरा अनुभव होता आणि हजारो लोक अनुभवतात. कारण नावात शक्ती असते आणि त्यामुळेच जेव्हा आपण झोपण्यापूर्वी पूर्ण शक्ती भक्तीने नामस्मरण करतो, तेव्हा त्याची भक्ती आणखी खोलवर प्रतिध्वनित होते. आणि तुम्ही लक्षात कधी घेतले आहे का की परमेश्वराच्या नावात शक्ती का असते? काही सकाळी असे असतात जेव्हा आपण अलाराम घड्याळाशिवाय उठतो आणि आपण जागे होताच आपल्यामध्ये आत एक प्रकाश, शांत, गोड भावना जाणवते. हे तेव्हा घडते जेव्हा आपलं मन स्थिर आणि शांत असते, आत्मा शांत असतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेव्हा रात्रीचा शेवटचा विचार देवाचा विचार असतो. अशा सकाळी सूर्यप्रकाश आणत नाही, तर ते आत प्रकाश आणतात. परंतु हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की नामस्मरण करणे हे केवळ ओठांचा आवाज नाही, तर ही आपली सवय किंवा दैनंदिन काम नाही, ती एक हाक आहे. जसे बाळ आपल्या आईला शोधते तेव्हा आपल्या अंथरुणावर झोपतो, ते देवाला हाक मारतो, तेव्हा आपला आत्मा नवजात बाळासारखा त्या मांडीचा शोध घेतो जिथे तो पूर्णपणे विश्रांती घेऊ शकतो. आणि माझ्यावर विश्वास ठेवा की प्रत्येकाला एक ती आलिंगन मिळू शकते. हाक खरी असायला हवी. आता तुमच्यापैकी काही जणांना वाटेल की मी दररोज परमेश्वराचं नाव घेऊन झोपतो, तरीही कोणताही चमत्कार घडत नाही. तर स्वतःला हा प्रश्न विचारा,
श्री स्वामी समर्थ जय जय.
तुम्ही ते नाव धीराने आणि गांभीर्याने घेतले का, की या सवयीमुळे तुम्ही लोरीसारखे पुन्हा पुन्हा करत झोपी गेलात? कारण नामाचा जप आणि अनुभवणे, जोपर्यंत तुम्ही ते अनुभवत नाही तोपर्यंत चमत्कार वाट पाहत राहील. प्रत्येक मंत्र, प्रत्येक नाव एक विशिष्ट ऊर्जा आहे, विशिष्ट ऊर्जा जागृत करते. ओम जप करण्यासारखे ते फक्त एक आवाज नाही. ते फक्त एक आवाज नाही, तर ते तुमच्या मणक्यापासून तुमच्या डोक्याच्या वरच्या भागापर्यंत ऊर्जा जागृत करू शकते. कल्पना करा, जरा तुम्ही दररोज या कंपनीने झोपला तर एक दिवस तुमचे संपूर्ण शरीर गतिमान ध्यान. जर दररोज तुम्ही या विचाराने झोपला तर एक दिवस तुमचे संपूर्ण शरीर गतिमान ध्यान बनू शकते. तुमचे जीवन स्वतःचे एक आध्यात्मिक साधना बनेल. सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे त्यासाठी कोणताही खर्च, बाह्य तयारी, मंदिर भेटी, विशेष म्हणजे जपमाळ किंवा यंत्र लागत नाही. तुम्ही फक्त झोपा, डोळे बंद करा आणि नावात मग्न व्हा.
नामाचा जप करताना तुम्हाला झोप येते. एक अदृश्य योग आहे जो दृश्यमान किंवा ऐकू येत नाही, परंतु आतून सर्व काही बदलतो. जर तुम्हाला देवाला शोधायचं असेल, जर तुम्ही त्यांचे स्मरण करत असाल, त्यांच्यात मग्न व्हायचं असेल, जर तुम्हाला त्या विसर्जनासाठी वेळ निवडायची असेल, तर झोपण्यापूर्वी वेळ सर्वात पवित्र आहे. ही फक्त काही पुस्तकी ओळ नाही, तर ती दररोज रात्री अनुभवायची गोष्ट आहे. जेव्हा आत्मा नामात मग्न होतो, तेव्हा झोप ही केवळ शरीराची गरज बनते, आत्म्याची नाही. जे अंथरुणावर झोपतात आणि देवाचे नाव घेत झोपतात, ते हळूहळू अशा स्थितीमध्ये पोहोचतात जिथे शरीर विश्रांती घेते, परंतु चेतना सतर्क राहते. ही अवस्था सामान्य नाही. ही एक तीच खोली आहे जिथे योगी समाधीजवळ पोहोचतात. आणि आता असा प्रश्न उद्भवतो की सामान्य व्यक्ती कठोर तपस्या किंवा गुहामध्ये ध्यान न करता ही अवस्था प्राप्त करू शकते का? हो. त्यांनी दररोज रात्री नामस्मरण करून झोपण्याची साधी सवय लावली तरी प्रत्येक आत्म्याला हळूहळू या जगाच्या बंधनातून मुक्त करण्याची संधी असते. दिवसभराच्या कामानंतर, चिंता आणि थकव्यानंतर जेव्हा रात्री अंथरुणावर झोपता, तेव्हा तुमच्यासमोर दोन मार्ग असतात. पहिला म्हणजे जिथे मन आणि भीती, ताण, पश्चाताप आणि अपूर्ण इच्छामध्ये अडकलेले असते. दुसरा, जिथे तुमची सर्व ओझे सोडून देता आणि फक्त एक नामाच्या मदतीने तुमचे अंतर्मन देवाच्या चरणी अर्पण करता. हा दुसरा मार्ग आतील गुप्तपणे उघडतो, ज्याच्या मागे झोपेतील आध्यात्मिक प्रवास सुरू होतो. जे लोक वर्षानुवर्षे नामस्मरण करत असतात, त्यांची स्वप्ने बदलतात. त्यांना देवतांचा सामना करावा लागतो, त्यांच्या भूतकाळातील जीवनाची झलक मिळते किंवा कधीकधी त्यांचे गुरु देखील दिसतात. त्यांच्यासाठी झोप हे केवळ विश्रांतीपेक्षा जास्त असते, तर देवाशी विश्वासाच्या रहस्यापेक्षा संवाद साधते. आणि हे सर्व शक्य आहे फक्त अंथरुणावर पडून आणि नामस्मरण करताना झोपण्याच्या साध्या दैनंदिन सवयीने. तुम्ही कधी विचार केलात का, लक्षात घेतले आहे का, की जेव्हा मन खूप शांत असते तेव्हा विचार देखील मंदावतात आणि जेव्हा विचार मंदावतात तेव्हा शेवटचा विचार आतली दिशा ठरवतो. जर तो शेवटचा विचार राम, ओम नमः शिवाय, येशू किंवा देवाचे कोणतेही पवित्र नाव असेल, तर समजून जा की तुमचा आत्मा त्याचा प्रवाहात वाहत आहे आणि जे शेवटी त्याला परमात्म्याचं घेऊन जाईल. नाव हे फक्त एक शब्द नाही, हे केवळ विश्वाच्या शक्तीचे बीज आहे. जेव्हा तुम्ही हे बीज तुमच्या हृदयात पेरला, तेव्हा ते तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये कंपनाच्या रूपामध्ये पसरते.
आणि जेव्हा तुम्ही दररोज रात्री भक्ती आणि सुसंगतीने रात्री जप करता, तेव्हा ते बीज अंकुरते, आत्म्याला ज्ञानाकडे घेऊन जाते. आत्मा कदाचित बदल लगेच दिसणार नाही, परंतु आतून परिवर्तन आधीच सुरू झाले आहे. अनेक साधकांनी असे नोंदवले आहे की जेव्हा त्यांनी दररोज रात्री नामजप करताना झोपण्याची सवय लावली, तेव्हा त्यांच्यामध्ये शांततेने बदल होऊ लागला आहे. त्यांचा राग कमी झाला, त्यांचे निर्णय अधिक स्थिर झाले, त्यांचे नाते अधिक धीर धरले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवाबद्दल त्यांचे एक गोड आकर्षण निर्माण होऊ लागले. हे सर्व योगायोग नाही, तर हा त्या रात्रीच्या ध्यानाचा परिणाम आहे. तुम्हाला ते लक्षात येणार नाही, परंतु प्रत्येक रात्री तुम्ही तुमच्या अवचेतनाला एक संदेश पाठवत आहात. हे प्रभू, मला माझ्या नावाने विश्रांती दे. आणि जेव्हा तू तू या भावनेने झोपलास, तेव्हा तू तुझ्या जाणीव आणि अचेतनमध्ये एक पल निर्माण करतोस. हा पूल तू अवचेतनमध्ये एक पूल निर्माण करतोस. हा पूल एके दिवशी आत्म्याला दुसऱ्या बाजूला घेऊन जातो, जिथे सर्व शांती, फक्त प्रेम आणि फक्त देव असतो. एक गोष्ट जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. जे खरोखर ही सवय अंगीकारतात, त्यांच्यासाठी स्वप्ने केवळ भ्रम नसून ते दैवी संवाद बनतात. सामान्य लोक स्वप्नांना निरर्थक कल्पना मानतात, तर साधक त्यांना चिन्हे मानतात. कारण जेव्हा तुम्ही देवाचं नामस्मरण करताना झोपता, तेव्हा मन इतके शुद्ध होते की येणारी स्वप्ने बाहेरून येत नाही, तर ती आतून येणाऱ्या एखाद्या शुद्ध स्रोतातून येतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? कधीकधी ही स्वप्ने पूर्वसूचना देखील देतात, येणाऱ्या सर्व आव्हानाचे, संधीचे किंवा निर्णयाचे संकेत देतात. काही साधकाचे स्वप्नातही निर्णय घेण्याची क्षमता अनुभवली आहे, जणू काही आतून कोणीतरी म्हणत आहे, या मार्गाने जाऊ नका, वेळ आली आहे, हे काम सुरू करा. हा अनुभव सामान्य नाही, पण रात्रीची वेळ देवाच्या सावलीत विसावलेला आत्मा हळूहळू अनुभवताना पात्र बनतो. बरेच लोक कधीकधी विचार करतात, मला माहीत नाही की लोक माझ्याकडे का पाहत आहेत, माझा चेहरा सारखाच आहे, माझे कपडे काही खास नाही, तरीही हे आकर्षण का? प्रत्यक्षात जे मी पाहत आहे ते तुमच्या बाह्य स्वरूप पाहत नाहीत. ते तुमच्या आतील आभाकडे पाहत असतात. ते नकळतपणे रात्रभर परमेश्वराच्या नावामध्ये मग्न असलेल्या आत्म्यापासून बाहेर पडू लागते. आता इथे एक गोष्ट आहे जी ती तुम्हाला खोलवर धक्का देऊ शकते. वर्षानुवर्षे परमेश्वर नाव जपणारे साधक हळूहळू त्यांच्या शरीरात एक विशेष ऊर्जा स्थिती प्राप्त करतात आणि ते जेव्हा मृत्यू येतो तेव्हा ते भीतीने येत नाही, ती अंधार आणत नाही, तर प्रकाशाचा एक पल बनतो. कारण जसे की तुम्ही दररोज रात्री झोपताना, तसेच एक दिवस तुम्ही मृत्यूमध्ये प्रवेश कराल.
प्रत्येक रात्रीची झोप ही त्या अंतिम प्रवासाची एक प्रकारची तयारीच असते. आणि जर ही तुम्ही दररोज रात्री देवाचे नाव घेऊन डोळे बंद केले तर एक दिवस जेव्हा तुम्ही शेवटचे डोळे बंद कराल तेव्हा त्या देवाच्या नावाने ते देखील असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ.